एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन. काही दिवसांपूर्वी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज केलं. त्यानंतर पुण्यात शिवसंकल्प मेळावा घेऊन मी ढेकणांना आव्हान देत नाही, ढेकणं अंगठ्यानं चिरडायची असतात असं म्हणत त्यांनी फडणवीसांवर जहरी टीका केली. त्यामुळे उद्धव ठाकरे विधानसभेसाठी ऍक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून आलं. एकीकडे महाराष्ट्रात कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ठाकरे कामाला लागले असतानाच उद्धव ठाकरेंनी आता थेट दिल्ली गाठली आहे. सहा ऑगस्टपासून उद्धव ठाकरे तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरेंचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. या दौऱ्यामध्ये uddhav thackeray india आघाडीतील सगळ्या महत्वाच्या नेत्यांची भेट घेणार असल्यामुळं या दौऱ्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण उद्धव ठाकरेंच्या या दिल्ली दौऱ्यामागची नेमकी कारणं काय आहेत, या दौऱ्यातनं उद्धव ठाकरेंना नेमकं काय साध्य करायचं आहे समजून घेऊयात या व्हिडिओत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सहा ऑगस्टच्या दुपारी तीन वाजता उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नी रश्मी ठाकरे आणि चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्यासह दिल्लीत दाखल झाले. त्यावेळी ठाकरे गटाच्या खासदारांशी त्यांनी चर्चा केली, पत्रकारांशी अनौपचारिक गप्पाही मारल्या. काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांच्यासह खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार कल्याण काळे यांनी ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर सात ऑगस्टला संध्याकाळी Rahul Gandhi आणि सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, sharad pawar यांची उद्धव ठाकरे भेट घेत आहेत. तसंच समाजवादीचे खासदार अखिलेश यादव यांच्यासोबतच आम आदमी पक्ष, तृणमूल काँग्रेस आणि राजदच्या नेत्यांसोबत उद्धव ठाकरे चर्चा करणार आहेत असं सांगितलं जात आहे. तसंच गुरुवारी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सुद्धा ठाकरे भेट घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ठाकरेंच्या दिल्लीतल्या या भेटीगाठींकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. यावरून शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे सहकुटुंब दिल्लीला गेले. दिल्लीमध्ये सोनिया नावाची देवी आणि राहुल गांधी नावाच्या देवाचं सहकुटुंब दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे गेल्याची टीका आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे. तर मुख्यमंत्री पदासाठी ठाकरे हे दिल्ली पुढे झुकल्याची टीका संजय निरुपम यांनी केली आहे. एकंदरीतच ठाकरेंच्या या दिल्ली दौऱ्यानं हळूहळू राज्यातलं राजकीय वातावरण तापवल्याचं दिसतंय. पण ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामागचा नेमका हेतू काय, तर त्यातला पहिला हेतू असू शकतो तो म्हणजे केंद्रीय पातळीवरती आपलं महत्त्व वाढवणं. मुंबईमध्ये जन्माला आलेली शिवसेना हळूहळू संपूर्ण राज्यात विस्तारली. त्यामुळे शिवसेनेचं राजकारण हे मुंबई आणि महाराष्ट्रापुरतं सीमित राहिल्याचं दिसून आलं. राज्यातला एक महत्त्वाचा प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख निर्माण झाली. पण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंच्या हातातनं पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही गेलं. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना संपलीये अशा चर्चा झाल्या. पण तरी सुद्धा उद्धव ठाकरे पक्षाचं नवीन नाव आणि चिन्ह घेऊन उभे राहिले. भाजप आणि मोदींच्या विरोधात जेव्हा इंडिया आघाडी आकाराला आली, त्या इंडिया आघाडीतले प्रमुख नेते म्हणून उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं गेलं.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी भाजप आणि मोदींच्या विरोधात मोठं रान उठवलं. इंडिया आघाडीच्या मंचावरनं त्यांनी मोदी आणि शहांवरती घणाघात केला. शरद पवारांसारखे दिग्गज नेते सोबत असताना उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रात मोदी विरोधाचा प्रमुख चेहरा झाले. फक्त काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादीच नाही तर इंडिया आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांशी ठाकरेंचे चांगले संबंध निर्माण झाले. एकंदरीतच इंडिया आघाडीत आल्यापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रादेशिक पक्षापेक्षा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष म्हणून आपली ओळख निर्माण करायला सुरुवात केली आहे. पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून सुद्धा ठाकरेंचं नाव अधूनमधून चर्चेत असतं. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंची कामगिरी ही काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा बेताची राहिली असली तरी ठाकरेंनी आपले नऊ शिलेदार निवडून आणले. काँग्रेस आणि पवारांना झालेलं मतदान हे उद्धव ठाकरेंना बघून झालंय असा सुद्धा ठाकरे गटाचा दावा आहे. त्यामुळे देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना वलय आणि महत्व प्राप्त झालं. हेच महत्व आता जास्ती अधोरेखित करण्यासाठी उद्धव ठाकरे दिल्लीला गेल्याचं म्हटलं जातंय. एकीकडं एकनाथ शिंदे सात खासदारांसह एनडीए मधले तीन नंबरचे सगळ्यात मोठे भागीदार झाले. राष्ट्रीय राजकारणावरती शिंदेंनी पाय रोवायला सुरुवात केली. त्यामुळे दिल्लीच्या राजकारणात आपल्या शिवसेनेची ताकद वाढवण्याचा ठाकरेंचा सुद्धा प्रयत्न आहे. आम आदमी पक्ष, तृणमूल काँग्रेस, राजद, समाजवादी पार्टी अशा सगळ्याच पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेऊन ठाकरे राष्ट्रीय राजकारणातली आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतायत असं सध्या त्यांच्या दौऱ्यावरनं म्हटलं जात आहे. आता ठाकरेंच्या दिल्लीवारीचा दुसरा हेतू सांगितला जातोय तो म्हणजे जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाचा मानस. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत एकवीस जागा लढवत मोठ्या भावाच्या भूमिकेत होते. ठाकरेंनी सांगलीच्या जागेवरचा आपला हट्ट शेवटपर्यंत सोडला नाही. त्यामुळे काँग्रेसमध्ये ठाकरेंच्या विरोधात नाराजीचा सूर होता. पण काँग्रेसनं सबुरी दाखवत एक पाऊल मागे घेतलं. जेव्हा निवडणुकांचे निकाल आले तेव्हा काँग्रेसनं राज्यात सतरा जागांपैकी तब्बल तेरा जागा जिंकल्या. ज्या सांगलीच्या जागेवरनं ठाकरे विरुद्ध काँग्रेसमध्ये वाद छेडला गेला ती जागा विशाल पाटलांनी अपक्ष लढवली आणि जिंकूनही आणली. त्यानंतर काँग्रेसला पाठिंबा दिला. त्यामुळे काँग्रेसच्या महाराष्ट्र खासदारांची संख्या चौदा झाली. गेल्या दोन निवडणुकांमध्ये राज्यात दारुण पराभव झालेल्या काँग्रेससाठी हा विजय म्हणजे नवसंजीवनी ठरला. या निकालानं काँग्रेसचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढला. आगामी विधानसभेसाठी काँग्रेसनं आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायला सुरुवात केली. नाना पटोले आणि काँग्रेसच्या नेत्यांनी विधानसभेला आपण जास्त जागा घेऊन मोठा भाऊ होण्याबाबत वक्तव्य केलेली. त्यामुळे उद्धव ठाकरे विधानसभेच्या जागा वाटपात बॅकफुटला येतील असं बोललं गेलं. पण दिल्लीमध्ये ठाकरेंनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या तेव्हा त्यांनी याबाबत भाष्य केलं. महाविकास आघाडीत कोणीही मोठा भाऊ नाहीये. उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा महाविकास आघाडीत मोठा भाऊ नाहीये. समसमान जागा वाटपावरती भर दिला जाणार आहे. जागा वाटपावर अद्याप महाविकास आघाडीत चर्चा झालेली नाहीये असं ठाकरेंनी म्हटलंय.
तसंच उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा करण्याची मागणी काँग्रेस आणि शरद पवारांनी मागच एकमुखानं फेटाळली आहे. आता काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांनी किती सुद्धा दावे केले तरी विधानसभेसाठी पक्षाला ठाकरेंची असलेली गरज हे राहुल गांधी ओळखून आहेत. लोकसभेत अनेक जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा काँग्रेसला फायदा झाल्याचं दिसून आलंय. आता याचाच आधार घेऊन उद्धव ठाकरे दबावाचं राजकारण खेळू शकतात असं म्हटलं जातंय. त्यामुळे राहुल गांधी, सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी थेटपणे चर्चा करून दिल्लीवारी करून जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेणं आणि मुख्यमंत्री पदासाठी आता शब्द घेणं हा ठाकरेंचा दिल्लीवारी मागचा हेतू असू शकतो असं म्हटलं जातंय. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याचा तिसरा हेतू असू शकतो तो म्हणजे काँग्रेसची जवळीक वाढवणं. ठाकरे पुन्हा भाजपसोबत जातील अशा चर्चा आजवर अनेकदा झाल्या, पण उद्धव ठाकरे आणि भाजपमधले संबंध हे दिवसेंदिवस ताणलेच जात आहेत. दोन्ही बाजूंचे नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची एकही संधी सोडत नाहीयेत. त्यामुळे उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील या चर्चा फक्त चर्चा म्हणूनच राहिल्यात हे स्पष्ट होत आहे. त्यामुळे आगामी काळात पक्षाला बळ देण्यासाठी ठाकरेंकडे काँग्रेससारखा मोठा राष्ट्रीय पक्ष असणं हे महत्वाचं आहे. तसंच दुसरीकडे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये गेल्या दहा दिवसात दोन वेळा भेटी झाल्या. या भेटीगाठीतनं शरद पवार भविष्यात वेगळी राजकीय समीकरणं आखतायत का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. पवारांचा आजवरचा इतिहास पाहता या समीकरणांची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे दगाफटका झालाच तर टिकून राहण्यासाठी ठाकरेंना सध्या काँग्रेसची जास्त गरज असल्याचं चित्र दिसतंय. काँग्रेसची वोट बँक सुद्धा या मागचं मुख्य कारण आहे. काँग्रेसची हक्काची मुस्लिम वोट बँक लोकसभेला ठाकरेंच्या पाठीशी उभी राहिली आहे असं आकडेवारीतनं स्पष्ट झालंय. विधानसभेला मुंबईसोबतच महाराष्ट्रातल्या अनेक जागांवर काँग्रेसची ही वोट बँक ठाकरेंसाठी महत्वाची असणार आहे. त्यामुळे ठाकरेंनी काँग्रेस नेत्यांशी सलगी करायला सुरुवात केली आहे असं सांगण्यात येते. लोकसभेला ठाकरेंच्या विरोधात उघडपणे नाराजी व्यक्त करणारे विश्वजित कदम, विशाल पाटील अशा काँग्रेसच्या सांगलीतल्या नेत्यांनी सुद्धा आज उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. त्यामुळे नाराजीचा सूर बदलून काँग्रेस नेत्यांसोबत सूर जुळवण्याचा ठाकरेंचा प्रयत्न असल्याचं सध्या दिसतंय. त्यामुळे हायकमांडपासून राज्यातल्या काँग्रेस नेत्यांशी चांगले संबंध प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याकडे बघितलं जातंय. आता याच कारणांमुळे उद्धव ठाकरेंचा हा दिल्ली दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे या दौऱ्यातनं नेमक्या कोणत्या गोष्टी साध्य करतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.